नमस्कार, मी Dr Shraddha Jaybhaye, न्यूरोफिजिओथेरपिस्ट. मागच्या व्हिडिओमध्ये आपण फिजिओथेरपीबद्दल जाणून घेतलं. आज आपण काही आजारांवर डिस्कस करूया. आज नेक पेन म्हणजेच मानदुखी याबद्दल जाणून घेऊया. तर नेक पेन होण्यामागची कारणं तरी काय? चुकीचं पोश्चर, चुकीची उशीवर झोपणं, त्याच्यानंतर सर्वायकल स्पॉन्डिलायसिस म्हणजेच ही एक ब्रॉड टर्म आहे ज्यात आपण स्पायनल डिजनरेशन असं म्हणू शकतो. तर असे बरेचसे कारणं नेक पेनचे असू शकतात. तर यावर बेसिक व्यायाम आपण काय करू शकतो, तर आज ते पाहूया. सगळ्यात पहिले आपण नेक स्ट्रेचिंगबद्दल जाणून घेऊया. तर नेक स्ट्रेचिंगसाठी काय करायचं? सर्वात प्रथम आपण सरळ बसूया, मान सरळ. त्याच्यानंतर एका हाताने मान अशी धरून एक हात शोल्डरवर आणि मान हलकीशी स्ट्रेच करायची. 10 सेकंद पकडून ठेवूया आणि रिलॅक्स. अपोजिट साईड, एक हात खांद्यावर, एक हात मानेवर, हलकीशी स्ट्रेच, 10 सेकंद पकडून ठेवायचं आणि रिलॅक्स. हे तुम्ही 5 वेळा करू शकता. त्याच्यानंतर मानेची काही हालचाल, साईडला वळवणे. वर खाली, त्याच्यानंतर पोश्चर सुधारण्यासाठी आपण काय करू शकतो? पोश्चरसाठी आपले शोल्डरसुद्धा महत्त्वाचे आहेत. तर शोल्डरना श्रग करणे, मागे खेचणे आणि खाली आणणे असा वर्तुळ आपण आखू शकतो. त्याने पोश्चर ठीक होण्यात फार मदत होते. हे व्यायाम आपण घरी करू शकतो, पण नेक पेन किंवा काही आजारांवर योग्य तो सल्ला घेण्यासाठी आपल्या जवळच्या फिजिओथेरपिस्टशी नक्कीच संपर्क साधा. धन्यवाद.